आपणा सर्वांना कळविण्यास अत्यंत आनंद होतो की आपणा सर्वांना कल्पना आहे की एक महिन्यापूर्वी माझा एक छोटासा ॲक्सिडंट झाला होता आणि ह्या ॲक्सिडंटमध्ये माझ्या पाठीच्या मणक्याला मार लागून तो बेंड झाला होता. त्याचबरोबर माझ्या डाव्या हाताचा अंगठा हा फ्रॅक्चर झाला होता. अशा पद्धतीनं मला मार लागून मी स्थानिक डॉक्टराकडनं जे काय औषधोपचार केला त्याच्यामध्ये बँडेज केलं गेलं होतं आणि एक महिना मला बेड रेस्ट सांगितली होती. परंतु माझ्याच एका नातलगांकडून कराडचे डॉक्टर कराड यांची माहिती मिळाली आणि ते तिसऱ्या दिवशी मला पाहायला आले आणि त्यांनी माझ्यावर उपचार करून त्यांच्याकडचं तेल घेऊन त्यांनी माझा मणका हा जो बेंड आला होता तो सरळ केला आणि त्यांच्याकडच्या सुपर तीस या गोळ्या आयुर्वेदिक त्यांनी मला खाण्यासाठी दिल्या. चार दिवस खाल्ल्यानंतर माझी पाठ पूर्णपणाने बरी झाली आणि मी जो उठू शकत नव्हतो तो उठून फिरायला लागलो, स्वतः बाथरूमला जाऊ लागलो. अशा पद्धतीनं अतिशय त्याचा चांगला गुण आला आणि पंधरा दिवसामध्ये मी पूर्णपणाने बरा झालो. माझं पूर्वीचं दुखणं मानदुखी होती, त्याला गॅप होती आणि त्याचबरोबर कबड्डीमध्ये माझा उजवा खांदा उतरला होता. हे काही त्यांना कल्पना दिली नव्हती मी, परंतु ह्या गोळ्या घेतल्याने ती माझी मानदुखीही पूर्ण बरी झाली आणि माझा हातही पूर्ण बरा झाला. आज मी हातही पूर्णपणाने फिरवू शकतो. अशा पद्धतीनं ह्या गोळ्या चांगल्या निघाल्यामुळे ते जेव्हा मला पुन्हा दहा दिवसांनी बघायला आले तेव्हा मी पूर्ण बरा झालो होतो आणि मी मग त्यांना बोललो की ह्या गोळ्या तुमच्या ज्या आयुर्वेदिक आहेत ह्या गोळ्या अतिशय चांगल्या आहेत. म्हणजे वयोवृद्ध माणसं किंवा अन्य लोकांना जे काही गुडघेदुखी, मानदुखी, पाठीचं दुखणं अशा पद्धतीचे वाताचे प्रकार, हे प्रकार जे आहेत याच्यावर अत्यंत गुणकारी आहे. तुमच्या त्या गोळ्यांवर लिहिले आहेत की जुन्या दुखण्यावर रामबाण उपाय. मग ह्या आम्हाला इथं मिळू शकतील का? तर ते म्हणाले, सर्व तुमच्या ओळखी चांगल्या पद्धतीच्या आहेत, तर तुम्ही ह्या जर बॉटल तुमच्याकडे ठेवलात आणि लोकांना दिला तर निश्चित त्याचा फायदा होईल आणि सायटिकासारखा सुद्धा आजार मी बरा करू शकतो. तर तसेच जर जुनून पेशंट असतील तर निश्चितपणाने आपण त्यांना सगळ्यांना सहकार्य करून चांगलं करू. मी याच्या या उद्योगाकडे धंदा म्हणून बघत नाही आहे, तर लोकांचा चांगलं त्यांना सहकार्य करावं आणि त्यांचं दुखणं दूर करावं हा माझा याच्यामध्ये प्रयत्न आहे. आणि मी ह्या गोळ्यांचा माझा स्वतःचा कारखाना आहे, मी स्वतः ह्या बनवतो आणि ह्याला I S S I mark हा सुद्धा मी या ठिकाणी मिळवलेला आहे. रिझनेबल सगळ्या सर्टिफिकेट माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे कोणताही याच्या साईड इफेक्ट पण याच्यामध्ये होणार नाही. अशा पद्धतीच्या ह्या माझ्या गोळ्या आहेत, त्या जरूर तुम्ही लोकांना द्या. आणि त्यांच्याकडून मी काही बॉटल या ठिकाणी घेतल्या होत्या, त्या मी वीस लोकांना या ठिकाणी दिल्या आणि त्यांचा आठ दिवसांनी रिपोर्ट विचारला, तो अतिशय चांगला रिपोर्ट त्यांचा आलेला आहे. आणि म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी तयार केला आहे की जेणेकरून तो लोकांपर्यंत पोचावा आणि ज्यांना ज्यांना अशा पद्धतीचे जे काय आजार आहेत ते त्यांचे दूर व्हावे, ही एक सद्भावना या हेतूने मी हे करतो आहे. तर ज्यांना याची आवश्यकता आहे, ज्यांना आजार आहे त्यांनी जरूर माझ्याकडे संपर्क साधावा की जेणेकरून आपलं दुखणं कमी होईल. आणि माझा नंबर आहे nine eight two three five double one four zero two या नंबरवर मला संपर्क साधावा ही विनंती.